अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे DrVarshaRChoure YouTube channel. वारी विशेषांकातील विद्याधर ताठे पाटील लिखित वारी आणि वारकरी संप्रदाय या लेखाचा क्रमशः भाग दुसरा. उपास्य देवता श्री विठ्ठल. वारकरी संप्रदायाची दुसरी विशेषता आहे तिचे दैवत श्री विठ्ठल. वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत विठ्ठल हे फार मोठे आगळे वेगळे व विशेष दैवत आहे. या देवतेला विठ्ठल, पांडुरंग, पंढरीनाथ अशी विविध नावे आहेत. संत नामदेव विठ्ठलाला केशव म्हणतात, कोणी संत त्याला माधव म्हणतात. श्री विष्णू सहस्त्रनामातील व संध्येतील 24 नावांनी श्री विठ्ठलाला संतांनी अभंगामध्ये आळवलेले आहे. भक्त पुंडरीकाने दिलेल्या विटेवर उभा म्हणून विठ्ठल असा सहज सोपा अर्थ सामान्य भाविक लावतात, पण विठ्ठल या नावामागे फार मोठा अर्थ आहे. विद प्लस ठ प्लस ल मिळून विठ्ठल शब्द झालेला आहे. विद म्हणजे ज्ञान, ब्रह्मविज्ञान, ठ म्हणजे अमृत, सत आणि ल म्हणजे रस, आनंदरूप. या अर्थाने ज्या आनंदरूपाच्या अमृत ज्ञानाचे भाविक आनंदरूप होतो असे आनंदाचे निधान म्हणजे विठ्ठल होय. श्री विठ्ठल ही देवता एक महासमन्वय आहे असे मत डॉक्टर रा. ची. ढेरे यांनी स्वतंत्र ग्रंथ लिहूनच मांडलेले आहे. मूर्तिविज्ञानाचे विख्यात तज्ज्ञ डॉक्टर गो. ब. देगलूरकर यांनी श्री विठ्ठल मूर्ती एक अध्ययन या नावाचा लिहिलेला लेख विठ्ठलाची अनेक वैशिष्ट्य अत्यंत सूक्ष्मपणे विशद करणारा आहे. ते म्हणतात, विठ्ठलाची ही मूर्ती योगस्थानक प्रकारची आहे, म्हणून या विष्णूच्या मूर्तीच्या हातात गदा व चक्र यासारखी आयुधे नाहीत. ही मूर्ती दोनच हाताची आहे. नेहमीची विष्णूची मूर्ती चार हाताची असते. विठ्ठलाच्या दोन हातात शंख व कमळ असून दोन्ही हात कटेवर ठेवलेले आहेत. म्हणूनच ज्ञानदेव या एका अभंगात विठ्ठल मूर्तीचे वर्णन करताना म्हणतात, चोवीसा मूर्तीहुनी वेगळा हा पंचविसावा. या विठ्ठल देवतेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या शिरावर महादेवाची पिंड आहे. याद्वारे हरिहर ऐक्य, शैव वैष्णव ऐक्य व्यक्त झालेले आहे. सर्व संतांनी विठ्ठलाच्या हरिहर ऐक्य रूपाचे अभंग वर्णन एकमुखाने केलेले आहे. ऐक्य रूपे हरिहर उभा असे कटीकर, विठोने शिरी वाहिला देवराणा असे अभंगचरण त्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. विठ्ठल ही प्रेमस्वरूप देवता आहे. इथे देव हा भक्तांचा सखा आहे. त्यामुळे भयाने नव्हे तर प्रेमभक्तीने भाविक विठ्ठलाची आराधना वंदन करतात.
त्याच्याशी प्रेमसंवाद करतात. इथे देवच भक्तांना बोलावितो, मला विसरू नका म्हणतो, आषाढी कार्तिकीला या म्हणून सांगतो. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. हा संत नामदेवांच्या अभंगातील चरण श्री विठ्ठलाचे मनोगत आहे. या विटेवरचा विठ्ठल दीनबंधू आहे, करुणाकर आहे, भक्तवत्सल आहे. एवढंच नव्हे तर संतांच्या जीवीचा जिव्हाळा, प्रेमाचा पुतळा, आनंदाचा कंद आहे. ज्ञानदेव त्याचे वर्णन ज्योतीची निज ज्योती असे ज्योतिस्वरूप करतात. ख्रिश्चन, इस्लाम ह्या धर्मांमध्ये आज्ञा आहेत व तेथे देव पिता आहे व भक्तगण प्रजा. तेथे प्रजेला देवाचे भय वाटते म्हणून ते त्याची प्रार्थना करतात. इथे वारकरी संप्रदायात ज्ञानदेवादी संतांनी देवाशी प्रथम नाते जोडले ते सखा म्हणून आणि दुसरे नाते निर्माण केले ते म्हणजे आई लेकराचे. तू माझी माऊली, मी तुझा तान्हा असे विठ्ठलाकडे आई माऊली म्हणून पाहण्यास ज्ञानदेवादी संतांनी वारकऱ्यांना शिकवले. संत देवाला मोठ्या लाडीकपणे विठू माऊली म्हणतात आणि त्याच्याकडे प्रेमभक्ती मागतात. वारकरी भाविक विठ्ठलाला कधी नवस करीत नाहीत, कारण नवस हे काम्यभक्तीचे लक्षण आहे. वारकरी विठ्ठलाकडे ना संपत्ती मागतात, ना मूलबाळ मागतात, ना मोक्ष मागतात. मग वारकरी मागतात तरी काय, तर प्रेम सुख मागतात. मोक्ष न मागणारा वारकरी संप्रदाय हा जगाच्या पाठीवरील एकमेव संप्रदाय आहे, कारण त्यांना विठ्ठल भक्तीचे प्रेमसुख सोडून कोठेही जाण्याची इच्छा नाही. विठ्ठलाचे प्रेमसुख मोक्षापेक्षा अधिक मोलाचे आहे. वारकरी संप्रदायाची ही आणखी एक प्रमुख विशेषता आहे. नामभक्ती हे वारकरी संप्रदायाचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे, म्हणून वारकरी संप्रदायाला भक्ती संप्रदाय असे म्हणतात. भक्तीतही सगुण आणि निर्गुण असे भेद केले जातात. वारकरी सगुण निर्गुणात अद्वैत आहे. भक्तीतही अनेक प्रकार आहेत. वारकरी संप्रदायात त्यापैकी नामभक्तीलाच मुख्य स्थान आहे. नामस्मरण, नामजप, नामघोष, नामसप्ताह ही वारकरी भक्तीची साधने आहेत आणि त्यातही व्यक्तिगत भक्तीपेक्षा सामूहिक भक्तीला म्हणजेच भजन, कीर्तन यांना वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण स्थान आहे. गर्जती नाचती आनंदे डोलती, सप्रेम स्फुंदती विठ्ठल नामे, सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. नामा परते तत्व नाही रे अन्यथा असे सांगत ज्ञानदेवांनी नामाला म्हणजे नामस्मरणाला तत्व म्हणून स्थान व मान दिलेला आहे. वारकरी संप्रदायातील नामभक्तीचे प्राधान्य लक्षात घेऊन काही लोक या संप्रदायास नामधारकांचा संप्रदाय म्हणतात. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, होतो नामाचा गजर दिंडा पताकांचा भार, हरी कीर्तनाची दाटी तेथे चोखा घाली मिठी.
संत चोखामेळ्यांच्या या अभंगात नामगजर, दिंड्या याचबरोबर हरिकीर्तनाचा उल्लेख आहे आणि तो विशेष महत्त्वाचा आहे. भजन प्रवचनाबरोबरच वारकरी संप्रदायात कीर्तनाला अनन्य असे महत्त्व आहे. कीर्तन हेच वारकरी संतांच्या भक्तिप्रचाराचे मुख्य व प्रभावी साधन आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असे म्हणत संत नामदेवांनी भक्तिपताका थेट पंजाबात नेली. कीर्तन चांग चांग होत काया हरिरूप अशा कीर्तन भक्तिद्वारे देह देवरूप होतो अशी वारकऱ्यांची धारणा व अनुभूती आहे. भजन, प्रवचन आणि कीर्तन ही वारकरी संप्रदायाची प्रमुख अंगे होत. भजनाद्वारे विविध संतांचे अभंग सामूहिकरित्या टाळ मृदुंगाच्या साथीने सुस्वर गायले जातात. या वारकरी अभंग गायनाच्या चाली म्हणजे अस्सल मराठी गानठेवा आहे. प्रवचन हे संत वाङ्मयाचे व्याख्यान सदृश विवरण असते. त्यात ज्ञानाला प्राधान्य असते, तर कीर्तनामध्ये भक्तीला प्राधान्य दिले जाते. अशा प्रकारे भक्ती व ज्ञान या दोन मार्गांचा सुंदर समन्वय आपणास वारकरी प्रवचन कीर्तनात दिसतो. वारकरी कीर्तन हे पारंपरिक नारदीय हरिदासी कीर्तनापेक्षा खूपच निराळे व पूर्णतः वेगळे आहे. हरिदासी कीर्तन ज्याला ते कथा म्हणतात ती मंदिरातच होत असे. त्या मंदिरात बंदिस्त असलेल्या कथेला वारकऱ्यांनी मंदिराबाहेर मोकळ्या जागेत समाजात वाळवंटात आणले. त्यामुळे मंदिरात ज्यांना प्रवेश नव्हता अशा बहुजन समाजातील भाविकांना वारकरी संप्रदायाने कीर्तनाच्या श्रवणसुखाचा परमानंद प्राप्त करून दिला. संत गाडगे महाराज यांनी वारकरी कीर्तनाला खेड्यापाड्यात राहणाऱ्या तळागाळातील उपेक्षित समाजाच्या दारी गेले. त्यामुळेच गावोगावचे लोक जातीभेद विसरून भजन करीत, विठ्ठल नामाचा घोष करीत मोठमोठ्या दिंड्या घेऊन पंढरपुरी जाऊ लागले. अशा प्रकारे वारकरी संतांनी वेदवंचित समाजाला नामघोषाचा मंत्र व आत्मविश्वास दिला आणि परमार्थाचा मार्ग दाखविला. वारकऱ्यांचा आचारधर्म. वारकरी संप्रदायाच्या आचारात संतांनी अत्यंत सोपेपणा व सकल जनसुलभतेचा विचार केलेला आहे. या आचारामागे संतांचा उदात्त व व्यापक असा विचार आहे. तो समजून घेऊन आचार करणे महत्त्वाचे आहे. प्रमुख आचार असे: 1. पंढरीची वर्षातून किमान एकदा किंवा दर महिन्याच्या शुद्ध एकादशीला वारी करणे. 2. गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण करणे. तिसरे, शाकाहार करणे, मांस मद्य वर्ज्य करणे. चौथे, रामकृष्ण हरी मंत्राचा जप करणे. पाचवे, परस्त्री माते समान मानणे, परद्रव्याचा लोभ न करणे. 6. हरिपाठ, ज्ञानेश्वरी, गाथा यांचे संकल्पपूर्वक व नित्यनेमाने यथाशक्ती वाचन करणे. 7. प्राप्त कर्म हे ईश्वरी कार्य समजून पार पाडणे. 8. कोणाही जीवाचा न घडो मत्सर अशा वृत्तीने सर्व प्राणीमात्रांबद्दल भगवतभाव राखणे. या आचारांमध्ये पंढरीची वारी मुख्य.
वारी सुरू करण्यापूर्वी कोणाही वारकरी फड प्रमुखाकडून, महाधिपतीकडून तुळशीची माळ विधियुक्त धारण करून वारकरी संप्रदायाचा अनुग्रह घेणे महत्त्वाचे आहे. असा अनुग्रह, तुळशीची माळ घेण्याचा अधिकार सर्वांना खुला आहे. सकळासी येथे आहे अधिकार. अशा प्रकारे स्त्री शूद्रांनाही वारकरी संप्रदायाने पारमार्थिक विकासाची समान संधी दिलेली आहे. वारकरी संप्रदाय हा कर्मकांडाचे अवडंबर न करणारा संप्रदाय असल्यामुळे तुळशीची माळ अनुग्रह विधीही अगदी साधेपणाने केला जातो. अनुग्रह घेऊन अधिकृत वारकरी होऊ इच्छिणारी व्यक्ती बाजारातून 2-3 रुपये किमतीची तुळशीच्या 108 मण्यांची माळ विकत घेते व बुक्क्याच्या पुडीसह वारकरी फड प्रमुखाकडे जाते. फड प्रमुख इच्छुकाच्या कपाळाला बुक्का लावून रामकृष्ण हरी म्हणत त्याच्या गळ्यात तुळशीची माळ घालतो व पंढरीची वारी करण्यास सांगतो. पंढरीत भरणाऱ्या 4 वाऱ्यांपैकी नेमकी कोणती वारी करणार ते माळ धारण करणाऱ्याने फड प्रमुखांना सांगायचे. तेथून पुढे दरवर्षी व्रत म्हणून वारी न चुकता करीत राहायचे. अनेक घरात ही वारी वारकरी आपल्या इष्टेटीप्रमाणे मुलाकडे व अशा प्रकारे पिढ्यानपिढ्या पंढरीच्या वारीचे व्रत निष्ठेने जपले जाते. तुळशीची माळ गळ्यात घालणे म्हणजे देहावर तुळस ठेवून तो विठ्ठल देवतेला अर्पण करणे असा भाव आहे. आपणाकडे पूजाविधीमध्ये देवाला नैवेद्य दाखविताना त्यावर तुळशीचे पान ठेवतात, तसे हे देहावर तुळशीपत्र ठेवणे आहे. आता हा देह देवाचा झाला म्हणून तो शुद्ध पवित्र राखणे महत्त्वाचे. त्यासाठी शुद्ध सात्विक शाकाहार करणे, मद्यपान न करणे, परस्त्री माते समान मानणे ही पथ्य पाळावी लागतात. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावी असे संतवचन आहे. पंढरीची वारी आज जरी गाड्या मोटारींद्वारे केली जात असली तरी पूर्वी ती पायीच केली जात असे. वारकऱ्यांच्या मार्गावर संतांची अभंग वचने गात संत आणि विठ्ठल यांचे स्मरण व अनुसंधान केले जाते. पंढरीमध्ये सर्व वारकरी वाळवंटात जमतात. चंद्रभागेचे स्नान, भक्त पुंडरीक दर्शन हे करून महाद्वारी जातात. तेथे संत नामदेव पायरीचे दर्शन करून विठ्ठल मंदिरात जातात. देवदर्शनानंतर पंढरपूरची नगर प्रदक्षिणा करतात आणि भजनात भाग घेतात किंवा कीर्तन प्रवचन ऐकतात. चंद्रभागे स्नान आणि विधी तो हरिकथा असे वारीतील दोन प्रमुख विधी संत तुकोबांनी सांगितलेले आहेत. विठ्ठलाच्या दर्शनाएवढेच वारीत हरिकीर्तन ऐकणे महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यायोगे वारकऱ्यांना सत्संग घडतो व त्याची पारमार्थिक मनोभूमिका पक्की होते. वारकरी संप्रदायात सत्संगाला विशेष महत्त्व आहे. न लगे मुक्ती धनसंपदा, संतसंग देई सदा असे संत तुकारामांचे मागणे आहे. यावरून संपत्ती व मोक्ष यापेक्षा संतसंग थोर असल्याचे दिसते.
वारकरी विचारधारा, तत्वज्ञान. कोणताही संप्रदाय असो, त्याला त्याचे असे एक स्वतंत्र तत्वज्ञान असते. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचे आचार्य आहेत. सर्व संतांनी त्यांना गुरुस्थानी मानले व ज्ञानेश्वरांनी त्यांच्या विविध वाङ्मयात मांडलेला तत्वविचार पुढे सकल संतांनी आपापल्या अंगाने अभंगाद्वारे व्यक्त केलेला आहे. संत ज्ञानदेवांनी आपल्या ज्ञानेश्वरी, अमृतानुभव या ग्रंथरचनेद्वारे जीवजगत आणि जगदीश्वर या संबंधाविषयी मांडलेले तत्वज्ञान आणि परतत्वाच्या परमप्राप्तीसाठी सांगितलेला साधना मार्ग हे वारकरी तत्वज्ञानाचे मुख्य अधिष्ठान आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरी हा वारकरी संप्रदायाचा वेद आहे. संत एकनाथांचे नाथ भागवत व संत तुकारामांची अभंगगाथा यामध्ये संत ज्ञानदेवांच्या तत्वविचारांचाच विचार आहे. वारकरी संप्रदाय हा वैदिक वेद मानणारा संप्रदाय आहे. अद्वैत भक्ती ही संप्रदायाची स्वरूपस्थिती आहे. आद्य शंकराचार्य व अन्य वैदिक आचार्य ब्रह्मसत्य जगन मिथ्या मानून जगाला माया मानतात, तर संत ज्ञानदेव जगाला मिथ्या न मानता ईश्वराच्या सत्तेचा विलास मानतात. ज्ञानदेवांच्या या विचारास चिद्विलासवाद म्हटले जाते. स्वतः वारकरी असलेले व पुणे विद्यापीठाने डिलीट देऊन सन्मानित केलेले डॉक्टर भा. प. बहिरट म्हणतात, परमात्मा, जीव व जगत यांच्याकडे पाहण्याचा वारकरी संतांचा दृष्टिकोन निरोगी, खेळकर, तात्विक आणि शुद्ध दृष्टीचा आहे. जग क्रीडांगण असून जीव हा परमात्म्याचा खेळगडी, सवंगडी आहे. म्हणूनच संत नामदेवांनी जीवास खेळिया म्हटले आहे. वारी, भजन, कीर्तन, दैनंदिन व्यवहार या सर्व गोष्टी भगवंताशी प्रियपणाने केलेली क्रीडा आहे. या तऱ्हेची श्रेष्ठ पातळीची क्रीडा जीवनास कल्याणकारी आहे, असे संतांचे कळकळीचे सांगणे आहे. चिद्विलासाच्या तात्विक विचारसरणीस अनुसरून ज्ञानदेवांनी भक्तीचे स्वरूपही विशद केलेले आहे. पारंपरिक विचारात धर्म, अर्थ, काम व मोक्ष असे चार पुरुषार्थ मानलेले आहेत. पैकी तीन साधनीभूत तर चौथा मोक्ष हा साध्य मानले जाते. मोक्षप्राप्ती हेच जीवनाचे साफल्य मानले गेले, पण ज्ञानदेवांनी भक्तीला पाचवा पुरुषार्थ मानले. चहु पुरुषार्थ शिरी भक्ती जैसी, ज्ञानेश्वरी 18.867. याचा अर्थ वारकऱ्यांनी मानवी जीवनाचे अंतिम साफल्य मोक्ष नव्हे तर भक्ती हे मानले आहे व मोक्षप्राप्ती नाकारलेली आहे. मोक्ष नाकारणारा वारकरी संप्रदाय हा जगाच्या पाठीवरील एकमेव संप्रदाय असावा. ज्ञानेश्वर व शंकराचार्य डॉक्टर शं. दा. पेंडसे या दोघांचेही तत्वज्ञान एकच आहे. दोघे मायावादी आहेत असे म्हणतात, पण प्राचार्य सोनोपंत दांडेकर शंकराचार्यांना केवलाद्वैतवादी तर ज्ञानदेव हे पूर्णाद्वैतवादी होते असे म्हणतात.
संतांचा देवोदेवी विचार, शून्यवादाचे खंडन असे विषयही तत्त्वज्ञान विचारात येतात, पण इथे आपण ठळक गोष्टींचाच विचार केलेला आहे. वारी आणि वारकरी संप्रदाय या लेखाचा क्रमशः भाग तिसरा आपण उद्या पाहूयात. धन्यवाद.